Welcome to my channel Limitless Anu. सभी को सविनय जय भीम. सम्राट अशोक जयंती की सभी को शुभकामनाएं. जैसे कि हमने देखा है कि भाजे बुद्धिस्ट लेनी मावळ, यहाँ सम्राट अशोक जी की जयंती भाजे लेनी पे मनाई गई. यहाँ का जो कार्यक्रम हुआ था, यहाँ की सारी जानकारी मैंने चार यानी वीडियो में दी है. तो मुझे एक कमेंट आई है कि प्रास्ताविक मराठी में दीजिए, तो आपकी सूचना सर आंखों पर और हम मराठी में ही आज ये व्हिडिओ बनाएंगे. खरं पाहिलं तर आपल्या बोली भाषेत आपल्याला खूप चांगलं सांगता येतं किंवा एक्सप्रेस करता येतं. तर चला तर मग आजचा जो हा व्हिडिओ आहे यामध्ये आपण भेटलो होतो निवेदिता बेंद्रेताई, ह्या पिंपरी चिंचवडमधल्या उपासक आहेत. वही पेन संकलन या मोहिमध्ये मोहिमेमध्ये मी त्यांना पाहिलं होतं. भारतीय बौद्धजन विकास समिती सम, समिती अंतर्गत धम्माचं काम करतात आणि वही पेन संकलनची जी आता मोहीम चालू आहे त्यामध्ये त्या किती सक्रिय आहेत याचं एक उदाहरण सांगेन की आजच्या या कार्यक्रमातही त्यांनी याबद्दल वाच्यता केली. भाजे लेणीचं वैशिष्ट्य म्हणलं तर हे खूप सारे स्तूप, हे बघा पाण्यामुळे किती ह्यांची झीज झाली आहे आणि इथल्या खडकामध्ये चुनक चुनखडी जास्त असल्यामुळं ह्याच्यावर जास्त परिणाम झालेला दिसतो. तर याची आपण उचित जाणकारी घेऊन लेणी संवर्धन पुरातत्व विभाग विभागाकडे आपण वेळोवेळी याची मागणी केली पाहिजे की याचं संरक्षण व्हावं आणि पाण्यापासून पावसापासून ह्याचा बचाव व्हावा. या व्हिडिओमध्ये आपण सारिका कांबळे लेणी संवर्धन संवर्धन टीम मधल्या यांचंही मनोगत ऐकणार आहोत.
सम्राट अशोक जयंतीच्या.
जय भीम सर्वांना. आज सम्राट अशोकांची जयंती काल झाली ॲक्च्युली, किती टू तेवीसशे एकोणतीसावी जयंती.
तेवीसशे एकोणतीस.
तर सम्राट अशोक एक आपल्या भारतीय इतिहासामध्ये त्यांचं खूप असं नाव आहे, अजरामर नाव आहे त्यांचं. आणि मु मुळात त्यांनी बौद्ध धम्म हा पुढे आणण्यासाठी भारतामध्ये खूपच महान कार्य केलं आहे. त्यांनी त्या काळामध्ये चौऱ्याऐंशी हजार स्तूप बा बांधलेत आणि धम्म फक्त भारतातच नव्हे तर भारताच्या आसपास जवळच्या देशामध्ये पण स्वतःच्या मुलांना पाठवून त्यांनी तो धम्म पसरवला. तर आजच्या या दिवशी आम्ही आज ठरवलं की चला आपल्या घराजवळ लेणी आहे, भाजे लेणी, तिथे जाऊया, असं कुटुंब जाऊया, मुलांना घेऊन जाऊया, छोट्या मुलांना, पुढची पिढी, त्यांना हे सगळं आपला जो इतिहास आहे तो जतन केला पाहिजे, नाहीतर तो नष्ट होऊन जाईल जर आपण तिथे आलो नाही तर. आज या ठिकाणी आम्ही आलोत आणि बरेच लोक आले आहेत मुंबई पुण्यातनं, लेणी संवर्धक मंडळ आलेलं आहे. तर इथे आपल्याला म्हणजे दर पौर्णिमेला एखादा कार्यक्रम झाला किंवा जर आसपासच्या जवळपासच्या गावातल्या लोकांनी इथे दर पौर्णिमेला कार्यक्रम घेतला तर कसं की इथे हालचाल राहील, काहीतरी येणं जाणं असेल लोकांचं तर ते त्याच्यावर अतिक्रमण वगैरे होणार नाही, कारण महाराष्ट्रातील बऱ्याचशा लेण्या ज्या आहेत त्याच्यावरती अतिक्रमण झालेलं आहे. इव्हन भारतातील बऱ्याचशा लेण्यावरती अतिक्रमण झालेलं आहे. ॲक्च्युअल तो सगळा बुद्धाचाच इतिहास आहे, बुद्धाच्याच मूर्त्या आहेत. अजून पण आपण भारतभर कुठेही खोदकाम केलं तरी बुद्धाच्या मूर्त्या आपल्याला अगदी सुरुवातीपासून नॉर्थपासून साऊथपर्यंत सगळीकडे आपल्याला बुद्धाच्याच मूर्त्या सापडतात. तर भारत हा बौद्धमयच होता आणि तो बौद्धमयच राहणार आहे. इथून पुढे आपल्याला तो बौद्धमय कसा करता येईल, पुढच्या पिढीला कसं त्याचा सगळा इतिहास सांगता येईल किंवा त्यांना इथे आणून दाखवता येईल, काहीतरी वेगवेगळे उपक्रम राबवून लोकांना इकडे आणण्याचा प्रयत्न आपल्या बौद्ध धर्मीय बांधवांनी केला पाहिजे. आणि इथे काहीतरी सोयी पण सरकारने कराव्यात. ए एस आयतर्फे इथे व्यवस्थित माहिती लावावी, फलकं लावावे, जेणेकरून तो इतिहास इतर लोकं जे फिरायला येतात त्या सगळ्या म्हणजे प्रत्येक भारतीय नागरिकाला आपला भारताचा इतिहास हा कळला पाहिजे. आणि तो इथे जर तसा मांडलेला असेल किंवा माहिती फलकं लावलेली असतील तर लोकांना कळेल की हां, हा याचा इतिहास आहे. कारण मी मागच्या वेळेला आले होते तेव्हा असंच काही लोकं येत होते इथे, तर ते असं म्हणत होते की अरे क्या इधर तो सिर्फ पत्थर ही है, क्या है देखने का. तर इथे जरा माहिती असली एक्स्ट्रा थोडी लावलेली ए एस आयकडनं वगैरे, तर ती माहिती इंग्लिश आणि हिंदी आणि मराठी या तिन्ही लँग्वेजमध्ये असली तर त्या इतिहासाचं म्हणजे पुनरावृत्ती होऊ शकते किंवा लोकांना माहिती मिळू शकते. आणि मी आवाहन करेन की जास्तीत जास्त तरुण मुलांनी इकडे यावं, आपला वारसा जतन करण्याचा प्रयत्न करावा, भारतीय वारसा, बौद्ध धम्माचा वारसा. आणि धम्मलिपी काय असते काय नाही त्याचे पण वर्ग चालू असतात. तर धम्मलिपी वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला दिसते लेण्यांवरती, तर ते पण वाचता येईल समजा त्याचा अभ्यास केला पुढच्या म तरुण पिढीने तर. आणि आपल्या या भागामध्ये म्हणजे हा जो मावळ भाग आहे, खालून आपण कोकणातनं येतो वरती आणि हा सगळा हा भाग जो आहे नाणेघाट वगैरे प्रकारचा, तर ह्या इथून भरपूर लेण्या आहेत, लेण्यांच्या ओळा आहेत म्हणजे, आणि म्हणूनच लोणावळा हे नाव आहे इथे. लेण्यांच्या ओळा म्हणजे लोणावळा, कारण बऱ्याच लेण्या आहेत इथे. तर असं माहिती मला आजच्या दिवशी इथे सम्राट अशोक जयंतीच्या निमित्ताने द्यायला चांगलं वाटतं, इथे येऊन चांगलं वाटतं आहे. आणि लोकं आहेत इथे आलेले आणि ज्यांना आवड आहे, जाण आहे या गोष्टीची, भारतीय धम्मा बौद्ध धम्माच्या इतिहासाची, ती लोकं इथे मुद्दाम वेळ काढून आलेली आहेत. तर त्या सगळ्या लोकांचे पण आभार. आणि एवढी माहिती मला आजच्या दिवशी द्यायची आणि सम्राट अशोक जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा.
खूप छान माहिती सांगितली ताई.
Thank you.
Prajapati Chakravarti सम्राट अशोकांचा.
निवेदिता बेंद्रेताईंनी जी माहिती सांगितली लोणावळा या शब्दाबद्दल, खरोखरच ही खूप नवीन माहिती आपल्याला भेटलेली आहे.
सम्राट अशोक जयंतीच्या सर्वांना पहिल्यांदा प्रथम तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आज सम्राट अशोक जयंतीनिमित्त आपण इथे सगळे जमलेलो आहोत. खरोखर दादा म्हटल्याप्रमाणे आपण शहरा ठिकाणी किंवा आपण ज्या ठिकाणी राहतो सिटीमध्ये, तिथंसुद्धा ही जयंती साजरी करू शकलो असतो चांगल्या प्रकारे, डी जे वगैरे लावून वगैरे. तर तसं न करता मावळ टीमने एक वैचारिक स्वरूपाचं स्वरूप त्याला प्राप्त करून दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने आपण लेणीवरती ही जयंती साजरी करत आहोत. तर आज सगळ्यांचे मी आभार मानते की आपण आपल्या कामातून वेळ काढून या ठिकाणी आलात आणि या जयंतीमध्ये सामील झालात. महिलांचं विशेष कौतुक की ते घरातली कामं <laughs> कामं करून आणि सगळं दिवसभराचं काम ॲडजस्टमेंट करून सगळे इथं जमलात, त्यासाठी महिलांचं खूप कौतुक. आणि ह्या गोष्टीचा आनंद वाटतो की संघमित्रा महिला समूहातल्या महिला स्वतःहून पुढे येऊन दोन शब्द बोलण्याचं डेअरिंग करायला लागल्यात किंवा करतायत किंवा इतर सामाजिक कार्यामध्ये भाग घेत आहेत, तर ही आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी. <clears throat> जो सम्राट अशोक मलाही माहीत नव्हता आणि लेणी क काय आहे हे मलाही माहीत नव्हतं, मीही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि एक माझ्यासारखीच माहिती इतरही महिलांना व्हावी यासाठी संघमित्राची आम्ही निर्मिती केली समूहाची, आणि त्याच्या माध्यमातून महिला वर्ग आम्ही लेणी संवर्धनाचं काम करतो. वेळोवेळी आमच्याबद्दल लेणी संवर्धक बांधवांनी आम्हाला साथ दिलेली आहे आणि इथून पुढेही त्यांनी अशीच साथ द्यावी अशी आशा व्यक्त करते आणि थांबते. दुसरी एक गोष्ट की <clears throat> पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला कारला लेणीच्या इथे जो काही बुद्ध महावंदनेचा कार्यक्रम आहे, त्या महावंदनेच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला भोजनदानाचं किंवा येणाऱ्या लोकांचा एक विशेष कार्यक्रम घ्यायचा आहे, तर त्या कार्यक्रमासाठी आपण सर्वांचं सहकार्य मिळेल अशी आशा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
आज इथे आलेल्या सर्वांना सम्राट अशोक जयंतीनिमित्त आपण इथे सर्व जमलेलो आहोत. सर्वप्रथम मी तर मावळ विभागातील लेणी संवर्धक टीमनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. एक विशेष कार्यक्रम झाला हा. लेणीच्या इथे येऊनच सम्राट अशोक जयंतीचा कार्यक्रम घेणे हे खूप खूपच चांगलं स्तुत्य उपक्रम आहे. तर त्याबद्दल मी त्या टीमचे पण धन्यवाद आणि आभार मानते. मला इथे दोन मिनटं बोलायला चान्स दिला म्हणून आभार. मी रावेत विभागातून आलेली आहे. पिंपरी चिंचवड एरियामध्ये एक भारतीय बौद्धजन विकास समिती म्हणून आम्ही एक समिती आमची गेले सात आठ वर्ष कार्यरत आहे आणि त्या क समितीद्वारे वेगवेगळे उपक्रम घेतले जातात. त्यामध्ये सर्वात पहिले आम्ही असा विचार केला की आपले सगळे बांधव एकत्र कसे येतील. तर आम्ही एक उपक्रम चालू केला की ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये एखादा वाढदिवस असेल, लग्नाचा वाढदिवस असेल, चांगली चांगली घटना घडली असेल, मुलाला छान ठिकाणी ॲडमिशन मिळाली असेल, गाडी नवीन घेतली असेल, घर नवीन बांधलं असेल, तर हे सगळा आनंद आम्हाला कुठून मिळतोय, कोणामुळे मिळतोय? फक्त बाबासाहेबांमुळे आपण तिथपर्यंत पोचू शकलो आहे. मग त्या बाबासाहेबांना एक अभिवादन आपण रोज केलं पाहिजे. फक्त चौदा एप्रिललाच हार घालून नाही, तर रोज त्यांना पुष्पमाला अर्पण केली पाहिजे. हा एक उपक्रम आम्ही चालू केला आणि हा उपक्रमाला आम्हाला इतकी प्रतिसाद मिळाला तर पी सी एम सी एरियामध्ये साधारण चार हजार ते पाच हजार कुटुंब यामध्ये जोडले गेले आहेत आणि त्यामुळे सातत्याने तीनशे पासष्ट दिवस बाबासाहेबांच्या गळ्यामध्ये आम्ही पुष्पमाला अर्पण करत असतो, लोक लोकांना आवाहन करून. लोक असे एक उदाहरण झाले की शाळेचा पहिला दिवस, दोन छोट्या मुली होत्या, पहिला दिवस होता त्यांच्या शाळेचा नर्सरीचा, त्यांचे घरातले वडील आणि काका जे काय आहेत ते सगळ्यात पहिले त्यांनी पुतळ्याला घेऊन आले ते छोट्या मुलींना. तर तिथपासून ती सुरुवात होती, तर ते खूप चांगलं होतं. आणि त्याचबरोबर आम्ही दरवर्षी चौदा एप्रिलला बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त अभिवादन म्हणून एक वही एक पेन दान करावा आपण असं आवाहन करतो. आणि हाही उपक्रम आमचा गेले सात आठ वर्ष चालू आहे. तर त्या उपक्रमामध्ये आम्हाला दरवर्षी जवळजवळ पन्नास ते साठ हजार वह्या जमा होतात, आपल्याही समाजातली लोकं देतात आणि आता असं दिसून येते की इतर समाजातल्या लोकांना पण हा उपक्रम आवडतोय, म्हणून ते पण आपल्याला भ बहुसंख्येने वह्या दान करतात, एक वही एक पेन. ह्या सगळ्या गोळा झालेल्या आम्ही वह्या महाराष्ट्रातल्या, पुणे जिल्ह्यातल्या इतर कानाकोपऱ्यात जिथे वाड्यांवस्त्यांवर गोरगरीब विद्यार्थी राहतात, डोंगर भागात राहतात, जिथे पोचू शकत नाही किंवा त्यांना साधनं नाही आहेत किंवा परिस्थिती चांगली नाही आहे, तर अशा विद्यार्थ्यांना आम्ही ह्या वह्या डोनेट करत असतो, दान करत असतो. तर मग आता हा उपक्रम पण गेले सात आठ वर्ष चालू असल्यामुळे समितीचं नाव झालं आहे की ह्या समितीकडनं वह्या मिळतात, तर आम्हाला फोन येतात, अगदी विदर्भातनं आम्ही यवतमाळपर्यंत वह्या पोचलेल्या आहेत. तर या आजच्या दिवशी मी इथे उपस्थित असल्या सर्वांना हे पण आवाहन करेल की तुम्ही चौदा एप्रिलच्या निमित्ताने एक वही एक पेन आपल्या कुटुंबाकडनं, आपल्या आजूबाजूच्या नातेवाईकांकडनं गोळा करून तुम्ही समितीला सुपूर्द करावा, जेणेकरून ते दुसरीकडे मुलांना, गरजू विद्यार्थ्यांना, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते प्रत्येकाला मिळालं पाहिजे, हे बाबासाहेबांचे बोल होते. तर आपला कुठं ना कुठं त्यातला छोटासा वाटा या निमित्ताने आमच्या समितीद्वारे आमच्या केला जातो. तर मला इथे बोलायला संधी दिली, धन्यवाद. जय भीम.
निवेदिता ताईंनी जी जागृती दाखवली, अशी जागृती जर आपण सर्वांनी धरली तर परिवर्तन व्हायला वेळच लागणार नाही, हे मात्र नक्की. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.